प्रश्न आहे साहेब, चार अ, खासदार कोण आहेत शिंदे गटात जाणारे, काही माहिती आहे का तुम्हाला?
नाही, मला असं माहिती नाही ना, असं काही होईल अशातलाही काही मला बिलकुल वाटत नाही.
वारंवार दावा केला जातो.
दावे करत असतात ते, आमदाराचे करतात, खासदाराचे करतात, याला काय अर्थ आहे?
सर, ठाकरे गटातून अनेक जण सोडून जात आहेत आणि प्रत्येक जण आरोप करतोय की मातोश्रीवर पैसे प- पुरवावे लागतात. मातोश्रीवरील काही लोक पैसे घेतल्याशिवाय तिकीट देत नाहीत, दलाल आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये फॅशन झालेली आहे. संघटनेला सोडत असताना, संघटनेवर आरोप करत असताना पैसे घेतल्याचे आरोप करणं हे नांदेड जिल्ह्याची फॅशन झालेली आहे. बाकीच्या जिल्ह्यात असे आरोप का होत नाही? नांदेडमध्येच का आरोप होतात? आणि मला वाटतं नांदेड जिल्ह्यात ही फॅशन झालेली आहे आणि ही गोष्ट पूर्णपणे खोटी आहे, पूर्णपणे चूक आहे.
पण नांदेड जिल्ह्यातले जे लोक नांदेड जिल्ह्यातले जे लोक सोडून जात आहेत ते पर्टिक्युलर तीन चार लोकांवर आरोप करतात.
एकाच व्यक्तीवरती आरोप का होतात?
हे बा, टार्गेट घ्यायला कोणीतरी लागत असतं, त्यामुळं टार्गेट केलं जातं आहे. पण तुम्ही सांगितलं ना, नांदेड जिल्ह्यात ही फॅशन झालेली आहे की अशा पद्धतीने संघटना काही कोणत्या एका व्यक्तीच्या बळावर चालत नसते. संघटनेत अनेक वेगवेगळे कंगोरे असतात, वेगवेगळे पार्ट असतात. त्या सगळ्या पार्टमधून गेल्यानंतर नियुक्त्या होत असतात. मी सांगितलं उद्या साहेबांना लगेच नियुक्त्या बिलकुल होत नसतात, बिलकुल होत नसतात. त्याला एक प्रोसेस आहे शिवसेनेमध्ये, त्या प्रोसेसमधूनच सगळ्या निवड नियुक्त्या होत असतात, हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.